नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजना या दोन्ही योजनेचे जे हप्ते आहेत ते एकाच दिवशी मिळणार का व कोणत्या दिवशी मिळणार या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि WhatsApp चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करू. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना या दोन्ही योजना हे ज्या आहेत त्या योजनेचा जो डाटा आहे तो एकच डाटा आहे, म्हणजेच दोन्ही योजना एकच आहेत, कारण की पी एम किसान योजनेचाच जो डाटा आहे तो नमो शेतकरी योजनेला जोडला गेलेला आहे. तसेच आधार संलग्न बँक असेल, सगळं सर्व काही. आणि आपल्याला जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता का मिळत नाही, तर जो आपल्याला जर पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता जर आला नाही तर नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता मिळणार नाही. आणि केंद्र सरकारचा पी एम किसान योजनेचा जो सन्मान निधी योजना आहे या योजनेचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तयार करण्यात आलेली आहे आणि केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तसेच आता या चौथ्या हप्त्यासाठी कोण कोण शेतकरी पात्र असणार आहे आणि कधी जो हप्ता आहे तो मिळणार आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पहा आता कोण कोण शेतकरी यासाठी पात्र आहेत पाहू. बघा शेतकरी मित्रांनो मित्रांनो पहा की पात्र शेतकऱ्यांची यादी अंतिम प्रक्रिया करण्याची सुरू आहे. बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि यासाठी केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची यादी आधार बनवली जात आहे आणि राज्य सरकारच्या कृषी विभागाने केंद्र सरकारकडून ही यादी आता मागवलेली आहे. आता पावसाळी अधिवेशनात निधीची तरतूद सुद्धा झाली होती. पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार देण्या देण्यासाठी राज्य सरकार पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणी करणार आहे आणि याच धर्तीवर न नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांची E K Y C Aadhaar seeding status न झाला असेल आणि लँड सीडिंग स्टेटस जर नो झाले असेल तर ते लवकरात लवकर पी एम किसान योजनेची त्रुटी तुम्ही दूर करा, अन्यथा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. जर आपल्याला पी एम किसान योजनेचा जर शंभर टक्के हप्ता आला असेल तर नमो शेतकरी योजनेचा चौथा जो हप्ता आहे तो शंभर टक्के मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. पहा, चौथ्या हप्त्याची रक्कम जी आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहा, राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तातडीने अंमलबजावणी सुरू केलेली आहे.
योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम या महिन्यात राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने तत्कालीन निधीतून तात्पुरता रक्कम वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो पहा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची दाट शक्यता आहे. जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जर कोणत्या शेतकऱ्याची ई के वाय सी राहिली असेल किंवा पी एम किसान योजनेमध्ये काही त्रुटी असेल तर त्रुटी दुरुस्ती करून घ्या आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आपल्याला येणार आहे. ही होती आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.